राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन होऊन जवळपास दोन महिने झालेत. मात्र अद्याप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वर्षा बंगल्यावरती राहायला गेले नाहीत. यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अनेक दावे केलेत, अनेक आरोप केलेत. वर्षा बंगल्यामध्ये गुवाहाटीच्या कामाख्या देवीला बळी दिलेल्या रेड्यांची शिंग पुरल्याचा दावा केला होता. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टीकरण दिलंय. तर देवेंद्र फडणवीस यांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे आपण पाहतोय. माफ करा, पण स्पष्ट सांगतो, आज मी एका माध्यमावरती पाहत होतो की वर्षा पाडणार. काय वेड्यांचा बाजार आहे, वर्षा ही काय कोणाच्या घरची मालमत्ता आहे का? असं आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थान सोडल्यानंतर त्या ठिकाणी मला जायचं आहे, पण त्यापूर्वी त्या ठिकाणी काही छोटी मोठी कामं सुरू आहेत. त्या ठिकाणी मला जायचं आहे, पण त्यापूर्वी त्या ठिकाणी काही छोटी मोठी कामं सुरू आहेत. दरम्यानच्या काळातच माझी मुलगी दहावीत आहे, सतरा तारखेपासून तिची परीक्षा सुरू आहे, त्यामुळे मी वर्षा निवासस्थानावरती सध्या शिफ्ट झालो नाही. मुलीची परीक्षा झाल्यानंतर मी वर्षा या निवासस्थानी शिफ्ट होणार आहे. मात्र सध्या एवढ्या वेड्यासारख्या चर्चा सुरू आहेत. मला तर वाटतं की माझ्यासारख्या माणसानं यावरती उत्तरही देऊ नये, असं मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणावरती स्पष्टीकरण दिलंय.